मग भावना समजत असली समजून घ्या नसता मी पुरा उतारा करीत असतो एक तो सोडितच नसतो <laughs> कारण त्यांना आम्ही काहीही बोललेलो नाही असं त्यांचं झाले पाच वेळेस पाच वेळेस आम्ही त्यांना सांगितले की तुम्ही बोलू नका पण त्यांना काय दम निघत नाही त्याच्यामुळे शेवटची संधी आणि ते निलेश राणे साहेबाला मुद्दा म्हणून सांगतोय मी की तुम्ही त्यांना सांगा कारण आपल्या क्षमता आता ऐकून घ्या ते उद्या जरी बोलले तरी सोडणार मला आणखी नाही एवढे त्यांना सुट्टी द्यायची निलेश राणे साहेबाला विशेष करून माझं सांगणं तुम्ही त्यांना थांबवा तुम्ही त्यांना थांबवा कारण मला सुद्धा काही मर्यादा आहेत मी कदाटायला लागेल उल काढीन मी सोडणार नाही तुम्ही कारण मला सुद्धा मर्यादा आहेत तुम्हाला काय बोललो आम्ही चला काय बोललो तुम्हाला नारायण राणे साहेब या शब्दाबद्दल माझा तोंडातून तुम्ही शब्द आहे का अरे बाबा नरेंद्र मोदी साहेबाला सुद्धा स्वाभिमान आहे ओबीसीचा कारण त्यांनी दोन भाषणात असं बोललेलं आहे ती उदाहरणार्थ जर आम्ही त्यांना बोललो तुम्ही तर आता छाती पडित मराठा मराठा मी तर मराठा कोण बोललो मग तुम्ही आमच्या कोण बोलायला पाहिजे तुमचा काय समजाय त्याचे कोण बोलायचं त्यांचे कोण बोलायचं काय समज तुम्हाला बोललो आम्ही काही तुमच्याबद्दल काही शब्द काढला तुम्ही कोण त्याची रिवडणार त्यांची तिकडची तुम्ही कोण अरे त्यांना जर स्वाभिमान आहे ते त्यांच्या भाषणात म्हणले ओबीसी बद्दल तुम्ही तर मग मराठा म्हणून आरक्षण पाहिजे म्हणता मला स्वतःला तर मग आम्ही तर बाजून बोललो तुम्हाला तर स्वाभिमान पाहिजे होता आमच्या बाजूने बोलायचं तुम्ही एकटेच काय ते काय तिरशिंग लागू गेले काय मग तुम्ही काही मर्यादा येतात मी तुमच्याबद्दल काही तुम्हाला मानत होतो मानतोय म्हणून मी बोललेलो नाही आणि इथून पुढं माझी शेवटची विनंती आता निलेश राणे साहेब त्यांना समजून सांगा दुसऱ्या बारीने मी सोडत नसतो <laughs> मी मुलगी बघणारच नाही मग कोण आहे काय केवढ्याचा त्यांचं वय आहे मी त्यांचा आदर करतोय मोठ्या किमतीचा माणूस आहे आपल्यासारख्याच्या लेकरांच्या तोंडातून शब्द देऊन त्यांना ला डाग लावून मग भावना समजत असले समजून घ्या नसता मी पुरा पानवतारा करीत असतो एक तो सोडितच नसतो कारण त्यांना आम्ही काहीही बोललेलो नाही असं त्यांचं झालं पाच वेळेस पाच वेळेस आम्ही त्यांना सांगितले की तुम्ही बोलू नका पण त्यांना काय दम निघत नाही त्याच्यामुळे शेवटची संधी आणि ते निलेश राणे साहेबांना मुद्दा म्हणून सांगतोय मी की तुम्ही त्यांना सांगा कारण आपल्या क्षमता आता ऐकून घ्यायची ते उद्या जरी बोलले तरी सोडणार हो आणि ते आत्ता एक घंटेने बोलले तरी नाही सोडणार आणि त्यांची जेनी तयारी असते ना खेटायची त्यांनी खेटायची तयारी मग आपली जम हा ते जर मला म्हणत असले मराठ्यांची मराठ्यांची काय ताकद आहे मला चॅलेंज देत असले ना ते जर मला चॅलेंज देत असले ना तर मग मी बी ना म्हणून आणि ते जवळपास त्यांना बऱ्याच जणांना आहे मग हा त्यांना बी माहिती आहे मग मी काय ते मी बी मराठाचे आहे ना मग पण आपल्या तर आपल्याला अपमान नाही करायचं म्हणून मी आता बद गप्प बसलेलो आम्ही तिसऱ्याला बोललो तुम्ही लगेच मध्येच बोलायचं तुम्हाला कोणी सांगितलं तुम्हाला कोणी बोलायला सांगितलं आम्ही तुमच्या विरोधात एक शब्द तुम्हाला जर जातीचा एवढा स्वाभिमान आहे तर आम्ही जाती कोण बोलतो त्या टायमाला तुम्ही आमच्या कोण बोलायला पाहिजे आम्ही तिसऱ्याला बोललं मध्येच पडत येत आणि तुम्ही काय ठेका घेतला का आणि तुम्ही तुम्ही गुंड आहेत आणि इथं सामान्य मराठी काय कच्चे समजेल का तुम्ही मग मराठ्यांच्या विरोधात तुम्ही जायलाच नाही पाहिजे एवढा मोठा उंचीचा नेता आहे महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा मराठ्यांचा उंचीचा नेता आहे आणि तुम्हाला नाही बोलून जात आहे तुम्ही तुम्हाला बोललं तर ठीक आहे आणि आठवडा पडून नाटक उपस चार दिवस करून बघा कुंकुम कुंकून हवा निघल ना मग कळत हा